या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वंदे मातरम या गीताला आज 150 वर्ष पूर्ण होत असल्याने कोकण रेल्वेच्या मार्गावरील सर्व स्थानकात आणि कार्यालयांमध्ये वंदे मातरम गाण्याचे समूहगान करण्यात आले. थोर दिवंगत कवी आणि साहित्यिक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेल्या वंदे मातरम गाण्याला आज 150 वर्ष पूर्ण झाली. हे गीत प्रथम त्यांनी लिहिलेल्या आनंदमठ नामक त्यांच्या अत्यंत गाजलेल्या कादंबरीचा भाग होते. नंतर हे गाणं राष्ट्रगान म्हणून स्वीकारण्यात आले. या गाण्याचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सव आज 7 नोव्हेंबर 2025 पासून एक वर्षभर साजरा होणार आहे. या निमित्ताने कोकण रेल्वेच्या सर्व स्थानकात आज विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. कोकण रेल्वेच्या रत्नागिरी विभागीय कार्यालयासह सर्वच स्थानकात रेल्वेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्र येत या गाण्याचे समूहगान केले. विभागात कार्यालयात विभागीय व्यवस्थापक शैलेश बापट आणि अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. कोकण रेल्वेच्या मार्गावरील सर्व स्थानकात वंदे मातरमचे समूहगान करण्यात आले. यावेळी स्थानकांमध्ये उपस्थित असलेले प्रवासी ही या उपक्रमात उत्साहाने सहभागी झाले होते. TV next मराठीसाठी रत्नागिरीहून समीर खलफे.